Welcome to Rashmi's rasoi. माकळ्या तर सर्वांनाच माहिती आहेत, पण माकळ्यांचे वेगवेगळे प्रकार असतात. ते म्हणजे नळ माकळ्या, शीत माकळ्या, बटन माकळ्या आणि मोठा माकूळ. त्यापैकी आज मी तुम्हाला शीत माकळ्या साफ करण्यापासून ते माकळ्या मसाला कसा बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. माकळ्या मसाला बनवण्यासाठी आपण ह्या लहान माकळ्या घेतल्यात. ह्याला नॉर्मली आमच्या कोळी भाषेत शीत माकळ्या बोलतात. ह्या जेवढ्या दिसायला लहान आहेत पण टेस्टला खूप सुंदर लागतात. नंतर एक कांदा आपण बारीक चिरून घेतलाय, मोठ्या साईजचा एक कांदा घेतलाय आपण. आलं लसूण क्रश वापरणार आहोत दोन चमचे, दोन ते तीन टेबलस्पून तेल यूज करायचं आहे, अर्धा चमचा हळद, एक ते दीड चमचा हा घरचा आगरी कोळी मसाला, दोन कोकमाची टापं, चवीप्रमाणे मीठ आणि हे सुकं खोबऱ्याचं वाटण यूज करणार आहोत. सुकं खोबरं खिसून भाजून घेतलंय, लसणाच्या पाकळ्या पाच ते सहा, आल्याचा तुकडा पाणी न घालता हे नेहमीप्रमाणे असं हे वाटण आपण वाटून घेतलंय आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर यूज करणार आहोत. सर्वात आधी ही शीत माकळी साफ कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हा जो डोक्याचा भाग आहे ना, हा पूर्ण असा काढून घ्यायचा आहे. नंतर ह्याच्यामध्ये ही लहानशी तुम्हाला दिसू शकते कॅमेरामध्ये, ही अगदी एवढीशीच ना पित्ताची पिशवी असते, पण ही लहान माकळी असल्यामुळे आपण हा पूर्णच भाग असा काढून घेणार आहोत. हे बघा, एवढी लहानशी असते, पण हीच जर फुटली तर पूर्ण माकळ्या आपल्या काळ्या होतात. आता हे मी बाजूला ठेवते आणि हा डोक्याचा भाग आहे तो आपण घेणार आहोत. आतमध्ये हे प्लास्टिक सारखं एक कवर असते, हे पण काढून घ्यायचं आहे. आणि ह्याच्या वरची स्किन आहे ना, ही बघा अगदी इझिली नखाने निघते. नॉर्मली ह्या लहान माकळ्यांचं आम्ही आगरी कोळी लोक वरची स्किन काढत नाही, पण बाकीच्या लोकांना ही वरची स्किन काढून आवडते, म्हणून ह्या अशा पद्धतीने सर्व माकळ्या आपण साफ करून घेणार आहोत. एक एक करून सर्व माकळ्या आपल्या ह्या साफ करून झाल्यात आणि हे बघा, तुम्ही बघू शकता थोडंही पाणी आपलं काळं नाही झालंय, म्हणजे अगदी व्यवस्थित ह्या माकळ्यांचं मी ते पित्त काढून घेतलंय. आणि आता आपण ह्या माकळ्या स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि माकळ्या मसाला बनवायला सुरुवात करूया. माकळ्या धुवून झाल्यावर हे ब तुम्ही बघू शकता किती पांढऱ्या शुभ्र अशा माकळ्या स्वच्छ झाल्यात. आता आपण ह्याचा माकळ्या मसाला बनवायला सुरुवात करणार आहोत. माकळ्या मसाला बनवण्यासाठी आपण गॅसवर हा पॅन ठेवलाय गरम करत. ह्याच्यात तीन टेबलस्पून एवढं तेल काढून घेणार आहोत.
तेल आपलं गरम झालं की यात आपण आलं लसूण क्रश ॲड करूया. पेस्टच्या ऐवजी क्रशच यूज करा आणि क्रश नसेल तर आलं आणि लसूण म्हणजे आलं अगदी बारीक चिरून आणि लसूण चेचूनच घाला, मग त्याची टेस्ट छान येते. आता हे आलं लसूण क्रश आपण ह्याच्यावर तेलावर छान परतून घेऊया. परतून झालं की एकदम मोठ्या साईजचा हा मी कांदा घेतलेला, हा आपण ॲड करणार आहोत आणि कांदा छान गुलाबी रंगाचा होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. सुरुवातीला हा मी परतून घेते. आता गॅसची फ्लेम लो करून लो फ्लेमवर कांदा आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. कांदा छान आपला शिजला गेलाय. गॅसची फ्लेम मी आता हाय करते, थोडा मिक्स करून घेते आणि आता ह्यात आपण हळद घालणार आहोत. नंतर हा घरचा आगरी कोळी मसाला आहे, हा ॲड करूया. दीड मोठा चमचा मी घेतलाय हा आगरी कोळी मसाला. हा मसाला असल्यामुळे मी एक्स्ट्राचा गरम मसाला यूज नाही करत, कारण का आमच्या या आगरी कोळी मसाल्यात भरपूर प्रमाणात गरम मसाले पण इन्क्लूड असतात. आगरी कोळी मसाला कसा बनवायचा हा व्हिडिओ पण मी ऑलरेडी अपलोड केला आहे, तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलवर जाऊन. आणि हा मसाला तुमच्याकडे नसेल तर लाल मिरची पावडर आणि एक पाव चमचा तुम्ही गरम मसाला ॲड करू शकता. हळद आणि मसाला तेलावर छान परतून झालं की आपण हे सुकं खोबऱ्याचं जे वाटण घेतलंय, अगदी दोन टेबलस्पून एवढंच हे वाटण घेतलंय, कारण का माकळ्यांना जास्त वाटण पण यूज नाही करायचं, नाहीतर त्याचा ओरिजिनल टेस्ट असते ती येत नाही आणि वाटणाचीच खूप टेस्ट येते. आता हे वाटण पण आपण छान परतून घेणार आहोत तेलावर. एक अर्धा मिनिट झालाय आपण हे वाटण परतून घेतलं तेलावर. आता या स्टेजला आपण ह्या माकळ्या ॲड करणार आहोत. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे का माकळ्या लगेचच पाणी सोडतात, म्हणून ह्या माकळ्या व्यवस्थित मी धुतानाच एका टोपलीवर काढून ठेवल्या, म्हणजे जे पण काय एक्स्ट्राचं पाणी असेल ते निघून जाईल. माकळ्या ॲड केल्यानंतर व्यवस्थित ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहेत आपल्याला. माकळ्या मसाल्यामध्ये परतून झाल्यात. आता आपण ह्यात दोन कोकमाची टापं घेतली आहेत ती ॲड करूया. कोकम नसेल घालायचं आणि चिंच यूज केली तरी चालू शकते. आता मीठ मी सुरुवातीलाच नाही घालणार आहे, कारण का माकळ्या लगेचच पाणी सोडतं, म्हणून मीठ थोड्या वेळानंतर आपण ॲड करायचं आहे.
आता झाकण ठेवून एक पाच ते सहा मिनिटांसाठी सुरुवातीलाच आपण ह्या माकळ्या शिजवून घेऊया. पण गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमवर ठेवायची आहे, नाहीतर खूप सारं पाणी सोडलं जातं. दोन मिनिटं झालेत, आपण झाकण काढून बघूया. हे बघा, दोन मिनिटातच माकळ्यांनी किती पाणी सोडलंय, म्हणून मी सुरुवातीला मीठ ॲड केलं नव्हतं. आता ह्या माकळ्या आणखीन एक पाच ते सहा मिनिटासाठी आपण झाकण ठेवून शिजवून घ्यायच्यात. फक्त गॅसची फ्लेम मी आता हाय करते. हाय फ्लेमवर आता ह्या शिजवणार आहोत आपण. पाच ते सहा मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून बघूया. हे बघा, जवळपास माकळ्यांमधलं पाणी देखील कमी झालंय. थोडी थिक ग्रेव्ही राहिली आहे आणि माकळ्या मी तुम्हाला चेक करून दाखवते. हे बघा, अगदी इझिली हाताने तुटते. अशा ह्या माकळ्या शिजल्या गेल्यात. कारण का ह्या माकळ्या कुकरला वगैरे लावायची काहीच गरज नाही, त्या अशाच माकळ्या शिजल्या जातात. आता या स्टेजला आपण ह्याच्यात मीठ घालणार आहोत. चवीप्रमाणे मीठ ॲड करायचे आणि गॅसची फ्लेम आपण हायच ठेवलेली. हाय फ्लेमवर ह्याला थोडंसं आपण ड्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे खूप ड्राय नाही, कारण का आपण हे माकळ्या मसाला बनवतोय, त्यामुळे अगदी थोडीशी ड्राय झाली का आपण हे काढून घेणार आहोत. आपल्याला जशी थिक ग्रेव्ही हवी आहे अशी ह्याची कन्सिस्टन्सी आली आहे. हे बघा, किती सुंदर अशा आपल्या ह्या माकळ्या मसाला तयार झाल्यात. आता ह्याच्यात मी थोडी कोथिंबीर ॲड करते आणि गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. रेडी झालेल्या या माकळ्या मसाला आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर आणि झटपट अशा तयार झालेल्या आपल्या ह्या माकळ्या मसाला आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेतो. ह्या माकळ्या मसाला तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. झटपट अशा बनणाऱ्या शीत माकळ्या मसाल्यांची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ह्या माकळ्या आणा आणि घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेल्या ह्या माकळ्या मसाला कशा झाल्यात त्या. तुम्हाला जर मी बनवलेल्या या माकळ्या मसाल्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.